नुकत्याच दोन ते तीन दिवस झालेल्या संततधार पावसामुळे नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील माऊली चोर गावातील महिला शोभा रामेश्वर चोरे यांच्या राहत्या घराच्या भिंतीमध्ये पावसाचे पाणी साचल्यामुळे बारा सप्टेंबरच्या रात्री आठ वाजताच्या सुमारास भिंत कोसळून जीवनावश्यक वस्तूंचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे त्यांना उघड्यावर राहावे लागत आहे. भिंत कोसळल्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही, तरी संबंधित अधिकाऱ्यांनी याची प्रत्यक्ष पाहणी करून त्या महिलेस नुकसान भरपाई म्हणून तात्काळ मदत मिळावी. अशाच प्रकारचे त्या परिस्थितीमध्ये कितीतरी गोरगरीब कुटुंब राहत आहेत. त्यांच्या घरकुलाच्या प्रतीक्षा यादीमध्ये नाव असून सुद्धा त्यांना अजूनपर्यंत घरकुलाचा लाभ मिळालेला नाही. तरी संबंधित अधिकाऱ्यांनी त्या परिस्थितीतील रहिवासी शोभा चोरे, शंकर कोकाटे, प्रल्हाद मोरे, रामराव मोरे, गजानन गाडबैल, मोहन गाडबैल, रामदास इसड, देवीदास राऊत, राजेश भोसले, विनायक
माई भाषा दिसते ना या माझ्या डोक्यावर गड दगडू पडला त्यातले.
किती वाजता पडली?
खारोडे यांच्या घराची संबंधित अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष पाहणी करून
साडे दहा वाजता.
नाही, साडे दहा काय, आठ आठ सांग ना, साडेआठ.
त्यांच्या घरकुलातील प्रतीक्षा यादीतील नावे जाहीर करून त्यांना घरकुलाचा लाभ देण्यात यावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
आठ साडेआठचे ते होते लोक म्हणून जमलं म्हणा.
चोरे चोर माऊलीहून बोलून राहिली. मले अजून आता एकवीस वर्ष झाले माणूस वाराले माला. मी लहान लहान लेकरं घेऊन इथं राहून राहिली बऱ्याच वर्षापासून, पण ग्रामपंचायतचं आम्हाला अजून घरकुल नाही भेटून राहिलं. आम्हाला घरकुल पाहिजे अर्जंट. किती दिवसापासून आम्ही सांगून राहिलो लोकांना, पण आम्हाला अजून घरकुल नाही, कोणचा लाभ नाही भेटून राहिला ग्रामपंचायतचा. रात्री हे भीत पडली, थोडासा ढेकूल पडला म्हणून आम्ही असं उठून बसलो, नाही आता वाचलो, नाही तर नाही याच्यात आम्ही रात्री मरत होतो. आम्हाला घरकुल पाहिजे न अर्जंट घरकुल पाहिजे. आमची गरीब परिस्थिती आहे, घर नाही बांधणं होऊन राहिलं आमच्या.
संजय पवार, विदर्भ न्यूज, माऊली चोर.